नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई यांची जी काही भरती आहे त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही समोर येत आहे. त्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. त्याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्यतीमध्ये सुधारणा करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या जे काही नियुक्तीच्या अटी व शर्यती आहे यामध्ये सुधारणा या करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांची मेरिट लिस्ट ही कशी लागणार आहे, किती मार्काला किती गुण मिळणार आहेत 12वीसाठी, तसेच अदर क्वालिफिकेशनसाठी किती गुण मिळणार आहेत, याबद्दलचा जो काही सविस्तर GR आहे तोही आपण बनवला आहे. त्याबद्दलची जी काही लिंक असणार आहे ती आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओही पाहू शकता किंवा आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ पाहू शकता. चला तर या व्हिडिओमधील संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. या आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना 2022 / प्रत क्रमांक 94/का6 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी हा जो काही आहे तो GR हा आलेला आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. या शासन निर्णयासाठीचे सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2022 / प्रत क्रमांक 94/का6 दिनांक 2/2/2023 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना 2022 / प्रत क्रमांक 94/का6 दिनांक 2/5/2023 ते दिनांक 11/8/2023 ते दिनांक 13/12/2023 ते दिनांक 27/12/2024 असा आहे. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक एकात्मिक बालविकास 2022 / प्रत क्रमांक 94/का6 दिनांक 9/9/2024 असा आहे. मित्रांनो, हे फक्त आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय जाणून घेऊयात. प्रस्तावना. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी शर्यती संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या होत्या.
तर त्यानंतर सदर शासन निर्णय मधील अटी व शर्यतीमध्ये संदर्भात दिन क्रमांक 2 मध्ये नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आल्या होत्या. त्यानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक 2/2/2023 मधील परिशिष्ट अ नुसार गुणांक करून कारवाई करण्यात येत होती. त्यामध्ये आता सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 2 फेब्रुवारी 2023 रोजी जो काही आलेला GR होता त्यामधील परिशिष्ट अ नुसार गुणांक करून कारवाई करण्यात येत होती. त्यामध्ये आता सुधारणाही करण्यात आलेली आहे. जे काही गुणांक आहे त्यामध्ये आता सुधारणा झालेली आहे आणि त्याबद्दलचा जो काही सविस्तर GR आहे मित्रांनो, जुना तसेच नवीन या दोन्हीवर आपण व्हिडिओ बनवले आहे आणि त्याबद्दलची जी काही लिंक आहे व्हिडिओची ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे. तेथून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ कसल्या प्रकारे गुणांक हे असणार आहे ते सर्व तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण पाहूयात. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांक करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023च्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
महाराष्ट्र शासन.
त्यानुसार सदर शासन निर्णयासोबत परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की जी काही आपल्या अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस ताई यांच्या भरतीवर स्टे होता तो आता निघालेला आहे. नियुक्ती करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. याबद्दलचे आणखी अपडेट आपण पाहूयात. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणाव्यतिरिक्त उर्वरित अटी व शर्यती संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 व त्या अनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीस संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासनपत्र दिनांक 9/9/2024 अन्वये दिलेल्या स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे रिक्त पदभरती प्रक्रिया तत्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस आहे यांची जे काही सरळ सेवेने पदभरती संदर्भात दिन क्रमांक 3 येथील जे काही शासन परिपत्रक होते दिनांक 9/9/2024चे ते अन्वये स्थगितीही देण्यात आलेली होती. आता ती स्थगिती या आदेशान्वये रद्दही करण्यात येत आहे. या ठिकाणी स्पष्ट नमुदे करण्यात आलेले आहे आणि नव्याने भरती सुरू करण्यात यावी, तत्काळ सुरू करण्यात यावी या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पांमधील ज्या प्रकल्पांमध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषांनुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केले आहे. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबविण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही मागील भरती प्रक्रिया जी काही सुरू करण्यात आलेली होती, जाहिरात ही आलेली होती, त्यामध्ये ज्या ठिकाणची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, अंतिम निवड यादी आलेली आहे, या असे प्रकरणे सोडून ज्या ठिकाणी आणि ज्या ठिकाणची निवड यादी लागायची ही बाकी होती, त्यामध्ये कुठलीही भरती प्रक्रिया पुढेही गेलेली नव्हती, अशा ठिकाणची भरती प्रक्रिया ही रद्द करून त्या ठिकाणी नव्याने भरती प्रक्रिया या GR मधील परिशिष्ट अ मध्ये दिलेल्या गुणांकानुसार ही होणार आहे. आणि त्याबद्दलचा जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो, म्हणजे की किती मार्काला किती गुण हे मिळणार आहेत 12वीसाठी, तसेच ग्रॅज्युएशनसाठी, तसेच अदर ॲक्टिव्हिटी याबद्दलचे जे काही एक्स्ट्रा गुण हे मिळणार आहेत त्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ जो काही आहे तो आपण बनवला आहे. त्याबद्दलची जी काही लिंक आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपण दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही सविस्तर व्हिडिओ हा पाहू शकता किंवा आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही सविस्तर व्हिडिओ हा पाहू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR, नवीन नवीन अपडेटेड बातम्याही तुमच्यापर्यंत तसेच जाहिरातीही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.